हे काय माहीत आहे काय? मच्छर शेपाटायचा. मच्छर एखाल सगळा मच्छर अख्खा पळून जाय, एक पण मच्छर नाही र. ये कुठे जंगलात गेला ना ते एक घेऊन जायचा, अख्खा मच्छर पळून चाल, एक पण नाही राहायचा, सगळा मच्छर पळून जाल. मच्छर जास्ती जावं लागला का ह्या करायचा. घरात पण जास्ती मच्छर आला ना का ह्या पेटवायचा शेण, एक पण मच्छर नाही राहायचा, अख्खा मच्छर पळून जाल. मच्छर चावायला लागला त्याच्यासाठी मी ह्या शेण पेटवला. कसा व्हिडिओ कसा वाटला? मस्त ना? ह्याच करायचा. आपले जे अगरबत्ती काय आपलं मच्छर अगरबत्ती घेऊन यायची ते पण नाही आणायची. हे आपले उन्हाळ्यात शेण ठेवायचं, शेण शेण कुठून तरी आणायचं, हे ठेवायचं. शेण ठेवलं ना तर पावसाळ्यात पेटवायचं. पावसाळ्यात खूप मच्छर येत, माहीत आहे का नाही? माहीत ना? मग मस्त आहे ना?